आसरा चौक हा जुळे Solapur ला जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा ब्रिज मानला जातो. मात्र इथं प्रचंड रहदारी वाढल्यानं या पुलाचं रुंदीकरण करण्याची मागणी होतीये. 36 कोटी 78 लाख रुपयांची निविदा रेल्वेनं मंजूर केली असून येणाऱ्या नवीन वर्षात याचं बहुतांश काम पूर्ण होईल. नव्यानं होणारा पूल 377 मीटर लांबीचा आणि 34 फूट रुंदीचा होणार आहे.
कपड्यांची खाण म्हणजेच जयेश डर्बी कलेक्शन. लग्नसराई निमित्त आनंदाची उधळण करूया आपल्या दारी. नामवंत कंपन्यांच्या सुटिंग, शर्टिंग, कॉटन लिननच्या अनलिमिटेड व्हरायटीज, प्रिंटेड आणि डिझाईनचे नवीन कलेक्शन. इथल्या कपड्यांचं सौंदर्य देईल आपल्या व्यक्तिमत्वाला नवीन झळाळी. चला तर मग आयुष्यातील प्रत्येक शुभप्रसंगी सूटिंग शर्टिंगची खरेदी Solapur आतील जयेश डर्बी कलेक्शन मध्येच करूया. पत्ता: जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, रेल्वे लाईन, Solapur. मोबाईल 9370999222.